Khotwadi ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच गजानन नलगे यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या पदासाठी सोमवारी उपसरपंच निवड प्रक्रिया पार पडली. यामध्ये उपसरपंच पदासाठी श्रीमती निर्मला सुनील खोत यांचा एकमेव अर्ज आल्याने सभेचे अध्यक्ष सरपंच विशाल कुंभार यांनी नूतन उपसरपंचपदी निर्मला खोत यांची निवड झाल्याचे जाहीर केले. सदर निवडीचे कामकाज ग्रामविकास अधिकारी AR Virkar, वरिष्ठ क्लार्क नानासो कांबळे यांनी पाहिले. माजी सभापती स्वर्गीय सदाशिव खोत यांची राजकीय कारकीर्द तारदाळ खोतवाडीसाठी भूषणावह होती. गेल्या 15-20 वर्षात खोत कुटुंबीय राजकारणापासून अलिप्त होते. पुन्हा एकदा निर्मला खोत यांची उपसरपंचपदी निवड झाल्याने त्यांच्या राजकीय कारकिर्दीला पुन्हा एकदा बहर आला असून स्वर्गीय सदाशिव खोत यांचा राजकीय वारसदार त्या ठरल्या आहेत. सोमवारी 5 ऑगस्ट रोजी निवड प्रक्रिया पार पडली. यामध्ये उपसरपंच पदासाठी निर्मला खोत यांनी एकमेव अर्ज दाखल केल्याने त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सदर निवडीनंतर निर्मला खोत यांचा सरपंच, माजी उपसरपंच व सर्व सदस्यांच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी मावळते उपसरपंच गजानन नलगे यांनी आम्ही सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या माध्यमातून गावाचा कायापालट करण्यासाठी एकमुखी काम करण्याचा निर्णय व्यक्त केला. या उपसरपंच निवडीसाठी आमदार प्रकाश आवाडे, सुरेश हाळवणकर, मदन कारंडे, प्रसाद खोबरे यांच्यासह अनेक मान्यवरांचे सहकार्य लाभल्याचेही त्यांनी सांगितले. या निवडीप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य उत्तम सासने, नरेंद्र पोटे, सावंता माने, राहुल कांबळे, रियाज चिकोडे, देविका शिंदे, शिल्पा पोवार, माधुरी सुतार, सुजाता स्वामी, अजय डुबल, संजय चोपडे, सचिन पोवार, बजरंग चोपडे, कृष्णात बाणदार, वैभव पोवार, चंद्रकांत खोत, बापू चोपडे, दगडू खोत यांच्यासह खोत समर्थक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.